जातीय सलोखा राखण्यासाठी सामाजिक उपक्रम राबवावेत, अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सदस्य वैदेही वाढाण. नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी आत्मीयता निर्माण होण्यासाठी व जातीय तेढ कमी होऊन जातीय सलोखा राखण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवावेत, अशा सूचना अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सदस्य वैदेही वाढाण यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृह येथे अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या सदस्या वैदेही वाढाण यांच्या उपस्थितीत अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यांबाबत व समाज कल्याणच्या अनुसूचित जातीच्या योजनांबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्या बोलत होत्या. या बैठकीला जिल्हाधिकारी जलज शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर, समाज कल्याण अधिकारी अश्विनी मोरे यांच्यासह संबंधित विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. श्रीमती वाढाण म्हणाल्या की प्रशासनाच्या विविध समितींच्या माध्यमातून विविध सामाजिक व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत. विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी विविध उपक्रम राबवून त्यांना आवश्यक त्या सोयी सुविधा देण्यात याव्यात. यावेळी नाशिक जिल्ह्यातील जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांचा तपशील, गुन्ह्यांची सद्यस्थिती व दाखल झालेल्या अर्थसहाय्यासाठी प्रस्तावित गुन्ह्यांचा तपशील यांची माहिती सदस्या श्रीमती वाढाण यांनी जाणून घेतली. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी वारस दाखला, अनुकंपा भरती संबंधी केलेल्या कार्यवाहीची सविस्तर माहिती दिली. तसेच सामाजिक न्याय विभागाकडून अनुसूचित जातीसाठी राबवण्यात येत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी भारत सरकार शिष्यवृत्ती, मॅट्रिकोत्तर शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क, राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती, राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता पुरस्कार, स्वाधार योजना, वसतिगृह व निवासी शाळांची, मागासवर्गीय कल्याण योजनांची व अनुसूचित जाती उपाययोजनांविषयी सहाय्यक आयुक्त श्री नांदगावकर यांना नांदगावकर माहिती दिली.
प्रथमच इथे जेव्हा हे आपण दौरा लावला त्यावेळेस प्रथम नाशिकमध्ये असलेला आपला जो काही समाज कल्याण विभाग आणि त्यांचं पोलीस प्रशासन यांचा आढावा झाला. या आढाव्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी ह्यामध्ये बघितलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हा नाशिक जिल्हा हा आहे आणि यामध्ये जवळजवळ पंधरा तालुक्यांमध्ये जी पोलीस प्रशासन आहे, या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जे काही ॲट्रॉसिटीज झालेल्या आहेत किंवा काही गुन्हे दाखल झालेले आहेत, काही बलात्कार आहे, त्यानंतर खून प्रकरण आहे, यांचा आढावा घेण्यात आला. त्यामध्ये नक्कीच प्रशासनाला काही सूचना करण्यात आल्या की तुम्ही असतील किंवा इतर हे याच्यामध्ये सलोखा निर्माण करण्यासाठी आपण काही ऍक्टिव्हिटीज समाजामध्ये निर्माण करण्यात याव्या, जेणेकरून त्याची समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होणार नाही, तो कसा कमी करता येईल आणि त्याच्या संदर्भात आपण किती काय कोणत्या ऍक्टिव्हिटीज केलेल्या आहेत किंवा पुढे करणार, त्या संदर्भामध्ये सकाळी त्या आढाव्यामध्ये माहिती दिली. त्याचप्रमाणे काही जे जे पीडित कुटुंब आहे या त्यांच्या वारसांना जे समाज कल्याण विभागामार्फत जे आर्थिक सहाय्य मिळते त्या आर्थिक सहाय्य किती देणं बाकी आहे, तर जवळजवळ बऱ्यापैकी म्हणजे सत्तर टक्के जर सांगितलं गेलं तर हे देणं दिलेलं आहे आर्थिक. आणि त्यामध्ये दुसरं म्हणजे फक्त दोन हजार अकरा ते आतापर्यंत जे पीडित वारस आहेत त्यांना एक नियम आहे की त्यांना नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं. ते जवळजवळ तेवीस असं गुन्हे झालेले आहे, त्याच्यामध्ये काही वारसांचं काही कागदपत्र अपुरे असल्या कारणाने ह्या जी योजना आहे किंवा हे जो जी आर निघालेला होता त्याच्या अनुषंगाने त्यांना नोकरी देण्यात आलेली नाही. तोपर्यंत फक्त एका काही दिवसानंतर एक किंवा काही महिन्यामध्ये एक वारसदार आहे त्यांचं लवकरात लवकर त्यांना नोकरी देण्यात येईल. आणि काही जे प्रलंबित विषय आहेत तर मी त्यांना बोलली की दोन हजार अकरा ते दोन हजार आता पंचवीस पर्यंत लवकरात लवकर जवळजवळ तीन चार महिन्यामध्ये त्यांनी कलेक्टर आणि इतर समाज कल्याण विभाग यांनी आश्वासन दिलेलं आहे की जवळजवळ पंधरा ते वीस जे लोकांवर खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, जे पीडित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी म्हणजे त्यांना नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. तर त्यांना मी आश्वासित केलेलं आहे की त्यावेळेस नक्कीच मी पुन्हा येईल, त्यामुळे तुमचं काम हे चांगलं असेल त्यावेळेस. त्यानंतर जवळजवळ नाशिक शहरामध्ये न्यायालयातील इतर गुन्हे आहेत जवळजवळ आठशे चौऱ्याऐंशी जे ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये दाखल झालेले आहेत आणि ती कशी कमी करता येतील त्यावर आपण काय ऍक्टिव्हिटी नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा संपूर्ण आढावा इथे घेण्यात आला. त्याचप्रमाणे यामध्ये समाज कल्याण विभागाचा सुद्धा आढावा घेण्यात आला. या समाज कल्याण विभागामध्ये कोणकोणत्या योजना आहेत तर जास्तीत जास्त डीबीटी योजना आहे, त्या डीबीटी योजनेच्या माध्यमातून बहुतेक विद्यार्थी आहेत किंवा इतर समाज कल्याण विभागातील काही शिष्यवृत्ती असतील, त्यानंतर परीक्षा शुल्क असतील, ह्या विविध योजना आहेत, त्या योजना बऱ्यापैकी म्हणजे शंभर टक्के सांगितलं तरीही चालेल, त्यांनी योजना राबवलेल्या आहेत. आता फक्त काही हे जे दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या या कालावधीमध्ये ज्या काही योजनांची काही काही योजना राबवायची आहेत, त्याचं माझ्या मते या मार्च अखेरीस काही जे प्रस्ताव आहे ते प्रस्ताव वेगवेगळ्या योजना, भारत सरकार शिष्यवृत्ती योजना असेल किंवा इतर स्वाधार योजना असेल, तर त्याची मा अर्जाची मागणी करत आहेत आणि ती सुद्धा एबीडी योजनेच्या मार्फत त्या लाभार्थ्यांना लाभ बऱ्यापैकी मिळवून दिला जाईल. त्याचप्रमाणे काही रमाई आवास योजना आहे, ह्यांचं सुद्धा बऱ्याच म्हणजे चांगलं म्हणजे जवळजवळ आतापर्यंत तेवीस घरच फक्त परिपूर्ण झालेले आहे. त्याच्यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त रमाई आवास योजना जी आहे ती योजना म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, ती लवकरच पूर्ण होऊन जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.